हा, तुमच्या इथपर्यंत पाणी यायला लागलं हो तिथं. हळूहळू वाढणार आता. भविष्यात आपल्याकडे पण येईल. त्याला माझं कमी होतं ना त्या अजयला व्हिडिओ कॉल करायचा होता, नेटवर्कच नाही. बघ ना यार, एवढा पूल बांधला फायदा काय? तो पुलावर पूल तसाच आहे, पुलाच्या पाणी खालूनच चाललाय, पण रस्त्यावर मुळे बंद आहे.
पूल आता त्या पुलावरती जायला अजून एक पूल बांधायला लागेल.
हो. नाही रे, इकडून हा रस्त्याला पण हाईट द्यायला पाहिजे होती, नाही तर ना इकडून वॉल टाकायला पाहिजे असे रिटर्निंग वॉल, जेणेकरून पाणी आडला असता तिकडून गेला असता.
आणि इकडनं मोऱ्या वगैरे टाकून पण झाला असता, म्हणजे पाणी डायव्हर्ट तिकडं करता आला असतं त्यांना.
हा. पण शेतकरी कसे,
तुला वाटतंय हा पूल व्यवस्थित आहे, म्हणजे प्लॅन करून व्यवस्थित बांधलाय? कारण एवढे वर्ष पूरमय परिस्थिती बघतायत, 6-7 वर्ष झाली पूल बनतोय.
त्यांनी काय केलं माहिती आहे काय, फक्त ब्रिजचाच विषय घेतलाय, ब्रिज पाण्याखाली नाही जायला. रस्ते त्यांनी लक्षातच नाही घेतले, रस्त्यावर पाणी येतो का नाही येत.
आता ती एवढे वर्ष त्यांना माहिती आहे की रस्त्यावर पण पाणी येतो, ह्या साईडला पण पाणी येतो. पूल तो बांधलेला तरी पण आला होता.
आणि त्यात कसं झालं माहितीये काय, तो पूल आता पाण्याच्या वर आला ना, पाणी आडल्यासारखं झाला तिथं.
हा.
तो जो पहिले जुना होता ना, वरून पाणी फटाफट निघून जायचा, एवढा इथपर्यंत नव्हता येत पाणी कधी.
आणि आता इतक्या वर्षी पूल बांधतायत आणि तो बांधत असताना सुद्धा पाणी जात होता. हा नवीन पूल बांधला एक साईडचा तरी सुद्धा इकडनं पाणी होता. मग त्यांनी प्लॅनिंग करायला नको पाहिजे होती जरा चेंजेस करून कसं
असं पण नाही का बांधणारा बाहेरचा होता, पालीतलाच होता ना बांधणारा पण.
ठेकेदार कोणी असो पण त्यांना समजलं पाहिजे इतक्या वर्ष बांधता येते, त्याचा पाण्याचा अंदाज पण आहे त्यांना. पूरमय परिस्थिती झाल्यावरती दोन्ही बाजून पाणी येतो, मग आपण रस्ते उंच केले पाहिजेत, काय केलं पाहिजे.
नहीं ना, तो परमिशन कैसे करायची?
क्या मालूम, वो भी बनाया भी ऐसा है.
बिल्डिंग पाहा ना, येऊ शकत नाही लोक. जर 8 दिवस पाणी कसं येते बाहेर?
तो हर हालत में पानी जाएगा.